नमस्कार मित्रांनो, या कडकडत्या उन्हामध्ये मी निघालो दुपट्टा वगैरे बांधून कॉलेज जाण्याकरिता. आज आहे माझा एम एस सीचा लास्ट पेपर. तितक्याच घराजवळील काकाजी मिळाले, त्यांच्या गाडीवर बसून निघालो बस स्टॉपकडे जाण्याकरिता. बस स्टॉपवर पोहोचताच बघतो तर इथे आधीच काही लोक बसची वाट बघून राहिले होते. तितक्यामध्ये बस आली. बसमध्ये चढताच बघतो इथे बसायला जागाच नाही. मग लक्ष पडले आजीकडे. आजी निवांत बसलेली होती आणि तो लहान मुलगा बाहेर बघत प्रवासाचा आनंद घेत होता. काही वेळातच मी पोहोचलो आरमोरीला. हे ऊन आणि दुपारची वेळ बघून जीव कसा तरी वाटत होता. आणि हा माझा एम जी कॉलेज. आतमध्ये जाताच इथे फक्त आणि फक्त चार पाच मुलं मुली दिसून राहिले. सगळे गेले तरी कुठे काही समजत नव्हतं. नंतर मी ऑफिस रूमकडे गेला आणि दुपट्टा वगैरे काढून थोडा फ्रेश झालो. मग विचार केला, चला थोडे केस वगैरे पण करून टाकावा, कोणती पोरगी बिरगी पटून जाईल तर.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
मग म्हटलो चला जरा क्लासकडे जाऊया. त्याच्या अगोदर ग्राउंडवर एक नजर फिरवली तर हा तर पूर्ण सांचूनच बाप्पा. क्लासकडे येताच बघतो की मुली रोल नंबर शोधून राहिले. तुम्हाला वाटत असणार की यांना एक्झामची उत्सुकता आहे. यांना एक्झामची नाही तर रोल नंबर कुठे लागला, समोर की मागे, ते बघायची उत्सुकता आहे. <laughs> मग क्लासच्या अंदर येताच मुलं मुली लागली आपल्या कामाला. एक्झाम सुरू झालं.
आचल, आपको कैसा लग रहा है आज लास्ट पेपर है तो?
बहुत अच्छा.
कैसा जाएगा आज?
खत्म होगा और पार्टी मिलेंगी, इस खुशी में पागल हो गए हैं हम.
और आपको?
हमें भी बहुत अच्छा, क्योंकि आपकी तरफ से बहुत अच्छी पार्टी मिलने वाली है ना.
मैं तो कोई किसी को पार्टी नहीं देने वाला भाई, अमित दे सकता है. भाई तू बता दे. ये तो चुप ही हो गया. बता लक्ष्मी, तेरे को कैसा लग रहा है लास्ट पेपर है? फिर तू तो दिखने वाली ही नहीं है अगले साल से.
पेपर सुटताच सगळे मित्रमैत्रिणी आम्ही एका ठिकाणी गोळा झालो. थोडीशी मस्ती केली, मजा केली आणि नंतर खूप सारे फोटो काढले.
Bye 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 complete, bye bye.
Photo काढताना तर खूप मजा आली, पण नंतर मनामध्ये थोडी नाराजगी व्हायला लागली. हे दिवस पुन्हा काही येणार नव्हते हे माहिती होतं. आमचं रक्ताचं नातं नाही, पण सगळे काळजात आहेत. मैत्री एक असं नातं आहे की काही काळानंतर सगळे मित्र आपल्या यशाच्या वाटेवर चालायला लागतात, तेव्हा ते सगळे वेगवेगळ्या वाटेवर निघून जातात. आयुष्यात खूप मित्रमैत्रीण बनतात, पण जे स्कूल आणि कॉलेजमध्ये बनतात ना, ते खूप खास असतात. त्यांच्यासोबत घालवलेला एक एक क्षण खूप मोलाचा आहे. मनात सारखं कसं तरी वाटत होतं की आता यांच्यातील कित्येकांशी भेट होणार नाही, काही तर आम्हाला विसरूनसुद्धा जाणार. पण हे तुमच्यासोबत काढलेले फोटो मला तुमची प्रत्येकदा आठवण करून देत राहणार.
हे क्षण आठवण करत करत मी पोहोचलो घरी आणि या ब्लॉगला आपण इथेच संपवू आणि हे क्षण मोलाचे हमेशासाठी आठवण ठेवू.